आपल्या योजनांचा त्यांना लाभ होताना दिसतोय, त्यामुळे त्यांच्या पोटात अगोदर दुखत होतं, आता ते काय त्याचा लाभाचा काही लाभ तेही घेऊ इच्छित आहेत, पण अगोदर हिंदूंवर वार करायचे, हिंदुत्वांचे मारेकरी बनायचं आणि हिंदूंना हिंसक म्हणायचं आणि नंतर त्या वारीमध्ये यायचं, हा कसला दुटप्पीपणा आहे. आणि हिंदू समाज आता जागृत झालेला आहे. हिंदू अपमान सहन करणार नाही, हिंदू जशास तसं उत्तर देणार. हिंदूंना माहित आहे कुणाला तरी विशिष्ट वर्गाला खुश करण्यासाठी हे सगळं लांगुल चालन चाललेलं आहे, त्यामुळे हिंदू हा अपमान सहन करणार नाही.
हिंदूंना हिंसक म्हणणाऱ्या आणि हिंदूंचा कायम तिरस्कार करणाऱ्या राहुल गांधीला वारीत यायचं निमंत्रण द्यायचा अधिकार मौलाना शरद पवारांना कोणी दिला? अहो, ज्या शरद पवारांच्या गावातून जगद्गुरु तुकोबारायांची पालखी शेकडो वर्षांपासून जाते, त्या पालखीत आणि त्या वारीकडे कधी या शरद पवारांचे पाय चौऱ्याऐंशी वर्षाच्या आयुष्यात वळले नाहीत आणि कोणतं तोंड घेऊन तुम्ही त्या राहुल गांधीला वारीत यायचं निमंत्रण देताय? कायम इफ्तार पार्ट्या जोडणारे शरद पवार आणि राहुल गांधी तुम्हाला आजपर्यंत कधी वारी आणि वारकरी दिसले नाहीत आणि आता महाराष्ट्राच्या निवडणुका डोळ्यापुढे ठेवून तुम्ही वारीत यायचा प्रयत्न करताय, हे महाराष्ट्राच्या जनतेला कळत नाही. इतकी महाराष्ट्राची दूधखुळी जनता नाही हे लक्षात ठेवा.